नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या घडामोडी.
याच्यामध्ये माझं म्हणणं असं आहे, ह्यांच्या जी पगारी होत नाहीत आणि ह्यांच्यावर जी उपासमारीची वेळ आलेली आहे काम करून, ह्याला नगरपंचायत जी काही सत्ताधारी आहेत आणि प्रशासन आणि शासन हे जबाबदार आहेत. आणि इथले जे सत्ताधारी आहेत यांची प्रशासनावर वचक नाही आणि आपणाला की ह्या गुत्तेदारावरच आहे पगार देणं, आमचं काही काम नाही, आपली स्वतःची जबाबदारी त्यांना झटकता येणार नाही. आणि खऱ्या अर्थानं हे जे काही गोरगरीब आहेत ती गावची सर्व घाण काढतात, गावची स्वच्छता करतात. ह्यांना एवढी वेळ की पगारीसाठी आमची मध्ये मिटिंग चालू असताना जर इथं बोंबलायचं आंदोलन करतात, खरोखर ह्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं ह्याचा निष्क्रियपणा आणि निष्क्रिय इथला शासन आणि प्रशासन आहे. आणि इथल्या प्रशासनाचं आणि शासनाचं मी या ठिकाणी जाहीर जाहीर निषेध करतोय. आणि पुढील काळामध्ये जो कोणी गुत्तेदार आहे त्याची पगार म्हणजे त्याला बिल मिळत नाही मिळत त्याचा विषय नाही, परंतु त्या घटनेमध्येच असा आहे, त्या GR मध्येच की गुत्तेदारांनी पगार केली पाहिजेत. आणि यापुढे जर ती गुत्तेदार या गोरगरीब माणसाची पगार करत नसल तर माझं आंदोलन एवढंच राहील की जुत्ते मार आंदोलन आहे, त्याला जोड्यानं मारून ह्यांची पगार आपण घेऊ. म्हणून मी ह्या ठिकाणी जास्त बोलणार नाही, परंतु आता ह्याच्या पुढे माझं एकच काम राहील की जोपर्यंत कोण आता ती जबाबदार कोण कोण गुत्तेदार आहेत पगार देत नाहीत तो त्यांना मी सोडणार नाही.